नमस्कार, राशन कार्ड धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. आत्तापर्यंत सरकारकडून मोफत राशनमध्ये केवळ तांदूळ आणि गहू दिले जात होते. मात्र आता एक ऑगस्टपासून या योजनेत मोठा बदल करण्यात आलेला आहे. सरकारने राशन योजनेत सुधारणा करत आणखीन एक काही वस्तू मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आता नागरिकांना साखरही मोफत मिळणार आहे. ही योजना आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांसाठी एक दिलासा देणारी बातमी आहे. जर तुमच्याकडे देखील राशन कार्ड आहे आणि तुम्ही योजनेचा लाभ घेत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त असणार आहे. सरकारने आता राशन योजनेत तीन मोठे फायदे दिलेले आहेत. हे बदल एक ऑगस्टपासून लागू होणार आहे. यामध्ये तांदूळ, गहू यासोबतच साखर देखील समाविष्ट करण्यात आले आलेली आहे. त्यामुळे लाखो कुटुंबातील दरमहा अजून एक उपयोगी वस्तू मिळणार आहे, जी त्यांचा खर्च कमी करण्यात मदत करणार आहे. हे बदल गरजू लोकांसाठी मोठा आधार ठरणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर अधिकृत माहिती वाचून नोंदणी करून घ्या. संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमचा लेख शेवटपर्यंत वाचा. बघा, इथे तुम्हाला काय होणार आहे की साखर, मीठ आणि बटाटे इथे मोफत दिले जाणार आहे. आता आपण संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत की तुम्हाला काय करायचं आहे जेणेकरून तुम्हाला एक एक ऑगस्टपासून तुम्हाला हे मोफत भेटेल. बघ बघा, जर तुमच्याकडे राशन कार्ड असेल आणि तुम्ही सरकारकडून मिळणाऱ्या मोफत राशनचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. यापूर्वी केवळ गहू आणि तांदूळ वितरित केले जात होते, मात्र एक ऑगस्टपासून या योजनेत मोठा बदल करण्यात आलेला आहे. आता लाभार्थ्यांना गहू तांदळांसोबतच मोफत साखर, मीठ आणि बटाटेसुद्धा इथे दिली जाणार आहे. केंद्र सरकारने गरिबांना जास्तीत जास्त आधार मिळावा यासाठी ही योजना आणखी प्रभावी बनवली आहे. यामुळे लाखो कुटुंबांना त्यांचा रोज रोजच्या गरजा भागवणे अधिक सुलभ होणार आहे. या नव्या आधार धोरणामुळे घरगुती खर्चात इथे दिलासा मिळणार आहे. बघा, इथे काय होणार आहे की सरकारकडून आता एक ऑगस्टपासून काय होणार आहे की पहिले आपल्याला गहू आणि तांदूळच भेटत होती, परंतु आता एक ऑगस्टपासून आपल्याला साखर, मीठ आणि याबरोबरच बटाटेसुद्धा इथे दिले जाणार आहे. केंद्र सरकारने काय केले की गरिबांना जास्तीत जास्त आधार भे भेटावा, त्यांना गरिबी रेषेतून वर काढावा यासाठी सरकारने काय केले की ही योजना आणखी प्रभावी बनवलेली आहे. यामुळे काय होणार आहे की लाखो कुटुंबांना त्यांचा रोजच्या गरजा भागवणे इथे अधिक सुलभ इथे होणार आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या राशन कार्डमध्ये काही आवश्यक अद्ययावत माहिती तपासावी लागेल. बघा, जर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं होतं की तुम्हाला राशन कार्ड जे आहे या राशन कार्डमध्ये काही आवश्यक अद्ययावत ती माहिती तुम्हाला काय करायची तपासायची आहे. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचे rashancardupdate आहे की नाही हे ऑनलाईन पाहू शकता. जर कोणतीही त्रुटी असेल तर लवकरात लवकर ती दुरुस्त करणे आवश्यक आहे. बघा, तुम्हाला मी तुम्हाला लिंक देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ती लिंकमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तुमचं जे राशन कार्ड आहे हे अपडेट आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. त्यामध्ये कोणती त्रुटी तर नाही हे सुद्धा तुम्हाला इथे चेक करायचं आहे.
आणि जर असेल तर लवकरात लवकर तुम्हाला ती दुरुस्त करून घ्यायची आहे. यासाठी तुम्ही जवळच्या अधिकृत सेवा केंद्रावर संपर्क करू शकता. एकदा कार्ड अपडेट झाले की तुम्ही ही सुधारित फ्री राशन योजना सहजपणे इथे मिळवू शकता. सरकारकडून ही सुविधा अगदी मोफत दिली जात असल्याने गरजूंनी ती वेळेत घेणे ते गरजेचे आहे. त्यानंतर एक हजार रुपये आर्थिक मदतसुद्धा आपल्याला मिळणार आहे. मोदी सरकारने गरिबांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे अशा कुटुंबांना दर महिन्याला आता थेट एक हजार रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. बघा, इथे मोदी सरकारने गरिबांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्यांच्याकडे राशन कार्ड आहे अशा कुटुंबांना दर महिन्याला इथे एक हजार रुपये इथे दिले जाणार आहे. ही योजना दोन हजार पंचवीसपासून लागू होणार होती, मात्र आता एक ऑगस्टपासूनच ती अंमलात आलेली आहे. त्यामुळे अनेक गरजूंना मोठा दिलासा मिळणार आहे. बघा, ही योजना सुरुवातीला म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीसपासूनच लागू होणार होती, परंतु आता एक ऑगस्टपासूनच याची अंमलबजावणी इथे होणार आहे. त्यामुळे अनेक गरजूंना मोफत इथे दिलासा मिळणार आहे. सरकारचा उद्देश म्हणजे निवडणुकीपूर्वी गरिबांच्या पाठीशी उभं राहणं आणि त्यांना थेट आर्थिक आधार देणं. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थ्यांनी आपले राशन कार्ड लवकरात लवकर अपडेट करणे इथे महत्त्वाचे आहे. तर अशी ही माहिती होती. माहिती आवडल्यास लाईक करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही जी माहिती आहे ही मिळेल. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.